चुकतेस तू, जप त्याला. चुकतेस तू, खरंच चुकतेस. तुझ्या आयुष्यात तुला एक असा मुलगा भेटलाय जो तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय, तुझ्यावर मरतोय, जीव लावतोय, रडतोय तुझ्यासाठी. मग अशा मुलाचं प्रेम बंधन कसं ग? मान्य आहे, तो रागावतो, तो बडबडतो, थांबवतो तुला, पण त्याला माहिती आहे या कलियुगामध्ये ना खूप राक्षस बसलेत, त्यांच्यापासून तुला तो वाचवतोय. एखादा मुलगा त्याच्या आईनंतर जर तुझ्याकडं तुझ्यासाठी रडलाय, मग त्याच मुलाचं प्रेम बंधन कसं? चुकतेस तू. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात सहज येते, मग त्या व्यक्तीची आपल्याला किंमत नाही राहत. आणि ज्या दिवशी तो व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जातो ना, तेव्हा आपल्याला समजतं की त्या व्यक्ती एवढं आपल्यावर प्रेम करणारं कुणीच नव्हतं. म्हणून सांगतोय, चुकतेस तू. आणि ह्या व्यतिरिक्त त्यानं काय अपेक्षा ठेवल्यात तुझ्याकडून? फक्त प्रेमाची. बस, त्याला भरभरून दे प्रेम, त्याला जप. या कलियुगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती भेटत नाही, फक्त त्याला जप. रागाच्या भरात आपण काहीही बोलून जातो, पण शेवटी आपला एकमेकांवर इतका जीव आहे की आपण क्षणभरसुद्धा त्या व्यक्तीपासून दूर राहू शकत नाही. आयुष्यात कोणतीच व्यक्ती बिझी नसते, फक्त आपलं महत्त्व त्या व्यक्तीच्या आयुष्यात किती आहे यावरून आपल्याला त्या व्यक्तीचा वेळ मिळत असतो. नातं काही क्षणांसाठी हात धरणारं नाही, तर आयुष्यासाठी साथ देणारं असावं. दोघात जर तिसरा आला ना, तर नातं कितीही जुनं असू द्या, ते एका क्षणात बदलून जातं. नातं टिकवण्यासाठी एकाच व्यक्तीनं प्रयत्न केले तर ते कमजोर होत जातं, पण दोन्ही बाजूंनी नातं जपलं गेलं की वेळेनुसार ते घट्ट होत जातं. विश्वास सर्वात जास्त त्यांच्यावर असतो ना, तेच सर्वात आधी आपला विश्वासघात करतात. काळजी करू नकोस, प्रेम केले तुझ्यावर, कितीही राग आला तरी नाराज होईल, पण तुझी साथ कधीच सोडणार नाही. माझ्यावर तुझा पूर्ण हक्क आहे, तर तो दाखवत जा. मी नाही विचारलं तरी मला सर्व छोट्या छोट्या गोष्टी सांगत जा. लोकांना जाऊ देत मोमोज आणि पिझ्झा खायला, आपण पाणीपुरी खायला जाऊयात. एक चांगला जोडीदार सोबत असेल तर हजारो वाईट क्षण सहज निघून जातात.